Hello everyone, welcome to my channel. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज सकाळी चहा घेतला आणि मी गॅलरीमध्ये गेले. गॅलरीमध्ये आले तेव्हाच पाहिलं की मस्त गोकर्णीची फुलं, सुपारीची छोटी छोटी फुलं आली होती. त्यांना पाहत पाहत मी चहा पिले. इथे गुलाबाला मस्त अशी कळी लागली होती आणि मी चहा पिऊन फ्रेश झाली. पूर्ण एनर्जी कॅप्चर केली मी माझ्यामध्ये आणि ठरवलं की आज रूम क्लीन करायची. रूम तशा क्लीनच होत्या, म्हणजे नवरात्रीमुळे केले होतं सगळं साफसफाई, पण रेग्युलरची जी धूळ वगैरे राहते ते घर सतत सतत घरामध्ये राहतच असते. म्हणून मी ठरवलं रूम व्यवस्थित साफ करायची, क्लीन करायची आणि तुम्हाला एक मस्त शेअर करते माझा हॉलचा फोटो वगैरे कसा आहे काय आहे. त्याप्रमाणे मी स्वच्छ करून घेतलं, व्यवस्थित पिलो वगैरे लावून घेतल्या होत्या आणि मी सर्व स्वच्छ करतच होते तोपर्यंत मला समजलं, मला टेलिग्रामला मेसेज आला की तुमचा आजचा क्लास कॅन्सल झालेला आहे. म्हणून मी चेक केलं, म्हटलं खरंच कॅन्सल झालं आहे का, म्हणून मेलला चेक करून घेतलं की खरंच नक्की आज क्लास आहे की कॅन्सल झाला. क्लास आज कॅन्सलच होता माझा. आणि मग मी म्हटलं ठीक आहे, माझ्याकडे छान एक दोन प्रोडक्ट आहेत तर तुमच्याशी शेअर करते. त्याप्रमाणे मग राहिलेली साफसफाई करून घेतली मी, TV unit वगैरे क्लीन करून घेतलं आणि म्हटलं की आज अगोदर पहिली कामं आटपून घेते आणि जे काय रेग्युलरची रोजची कामं आहेत ते क्लीन वगैरे झाल्यानंतर मग तुम्हाला मी प्रोडक्ट काय आहेत ते शेअर करते तुमच्यासोबत. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. चला, साफसफाई तर माझी सगळी झालेली आहे आणि माझं दळण संपलेलं आहे बाजरीचं. तर बाजरीचं दळण करायला घेतलं. रेग्युलर मी 2-3 किलो दळण देते, पण बाजरीचं पीठ कडू होऊ नये म्हणून काय करायचं तर त्याची एक टीप आहे, स्पेशल टिप्स आहे त्याची. दळण झाल्यानंतर आपण ज्यावेळेस दळायला देतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, छोटं मीठ किंवा मोठं साईज असेल मीठ ते टाकलं तरी चालेल, नॉर्मल टाकायचं आणि ते मिक्स करून दळायला द्यायचं. म्हणजे काय होतं की बाजरीचं पीठ जर सपोज रेग्युलर तर तसं 10-15 दिवस चालतंच बाजरीचं पीठ, पण त्याच्यानंतर तर जास्त दिवस राहिलं तर ते खराब होण्याची, म्हणजे कडू लागते भाकरी. तर मी असंच लास्ट टाईम दळण केलं, पीठ राहिलं आणि गावाला गेलो आम्ही, तर ते कडू झालं होतं. तर तेव्हा मला माझ्या सासूबाईंनी सांगितलं की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. त्यामुळे काय होतं की मीठ टाकल्याने बाजरीचं पीठ कडवट होत नाही आणि भाकरी कडू लागत नाही. मग ही टिप्स सर्वांना यूजफुल आहे, तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला कशी वाटते.
हे आहेत प्रोडक्ट जे मी तुम्हाला म्हटले होते, ॲपल आणि बनाना. म्हणजे लहान मुलांच्या टिफिनसाठी, म्हणजे टिफिन तर देतो आपण, जर सपोज आपल्याला ॲपल किंवा बनाना, इवन पेरूसुद्धा त्याच्यामध्ये व्यवस्थित फिट होतो, आपण लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतो. आणि हे आहेत क्यूटसे curtain tie, panda curtain tie. मला तर इतके आवडले. मी हे प्रोडक्ट मिशोवरून घेतलेत. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर मला नक्की सांगा, मी त्याप्रमाणे लिंक देते आणि प्रोडक्टचे डिटेलही शेअर करते तुमच्याशी. खूप सुंदर हे लावल्यानंतर इतकं छान वाटतं. माझी मुलगी ॲक्च्युली ह्याला जास्त खेळत असते, याचं खिलोणं म्हणून खेळते. तर तुम्हाला कसे वाटले हे प्रोडक्ट, आवडले तर नक्की सांगा. चला तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.